हा सकाळ ना मांडीच तरी गेलं नाही तर वरलं त्या वर उचलते हा.
कसं ट्रॅक्टरचं? तर रात्रीचे वाजले 7:30 आणि ही गाडी आहे आमच्या दाजींची. मी खास घेतली आपल्या घोडीसाठी, कारण की भरपूर थंड पडल्या, भरपूर म्हणजे इतकी थंड पडल्या बोलायचं कामच नाही. असं का दिसतंय इथं घोडी आहे बघा, हे अंधार पडला त्यामुळे जरा असं दिसतंय. आणि हिच्यासाठी घेतलं कारण बघा ही गाडी कशी आहे बघा, पूर्ण अशी पॅक आहे, शटर पण आहे हिला. म्हणून दाजीसनी म्हटलं गाडी द्या मला. बघा ही शटर आहे, ही अशी आत नाही गाडी. पाला टाकायचा आता पाला नाही लागली, पाला आणलाय. आणि ही असं आहे बघा, म्हणजे असं शटर लावायचं, पूर्ण गाडी पॅक होत्या. म्हणजे घोड्याला पण थोडं वाजत नाही, इकडं पण असं उघडं नाही, इकडं पण पॅक आहे. हे फळका लावला आणि ही शटर वडली, गाडी पूर्ण पॅक होते. म्हणून म्हटलं दाजीसनी गाडी द्या म्हटलं, दाजी म्हटलं न्यायचं होता. मग आता हे भैया पाला टाकायला लागलाय. आता राणीला न्यायची आहे, हिच्यात घालायची आता. ती राणी आली बघा. कारण की असं ठरलं की घरातली मधली दोन दोन घोडी कशाला, एक दे मग त्यासनी, काय म्हणते बघ, मग ती मध्ये चालते, मग ही आणा ती घेऊन जावा. चला राणी, काय तुम्हाला थंड नाही वाजत काय नाही.
नाव काय ठेवले?
राणी.
दिव्या. चल ये.
आणि ते कोण आहे चौथी बरं का. आणि ते आणाय निघाली ती राधा आहे.
चल दिव्या चल. डबल राधा होणार मग आता. हा दिव्या चल.
हा होय, राधा डबल.
राधा डबल होणार. पाडीचं पण नाव राधा आहे तोवर डॉक्टर आलं.
तर आता राणीला घातले आत असं, कारण की पटरा वगैरे टाकले ही बाहेर त्यासनी बसायला. आणि हा पाला टाकलाय राणीसाठी, राणीला आत घेतली आता. आणि बघा हे शटर असं आहे, पूर्ण शटर असं पॅक होतंय. आणि खालनं हे लावलं की शटर पॅक सगळं ओके. शटर खाली वाढलं होतं हा. आणि इथं बघा हे ग्रामपंचायतीचं काय चाललंय, मच्छर बघा करा बरं चालू, तापायला लागतं काय पाहिजे. आणि ह्यात लिक्विड आहे काय खालच्या ह्याच्यात?
खालच्या लिक्विड आणि डिझेल आहे.
डिझेल.
गॅस आहे.
तो गॅस आहे काय? तो गॅस किती होतात? होय कसलं पाहिजे. स्पीड कुठून वाढवायचं?
स्पीड जास्त जास्त वाढवू नाही, नॉर्मल गॅस वाया जाणार तुमचा.
तिथं स्पीड आहे काय? हां हां हां.
गाडी नव्हती बुजवली.
ते वल्ल्याचं चला की जरा दाखव घ्या, करा चालू. जा झाडून आमच्या रायबा बस मारताय का जरा
होय,
तिथं
मार.
खिडकीनं बाहेर जा,
माग नाही ते मार की.
जा की खिडकीनं बसतील बैल.
रस्त्याला लावतो.
चला लाईट नाही दाखवतो तुम्हाला. तर रात्रीचे वाजलेत बघू शकताय 11:50, म्हणजे 10 मिनिटं वाजलेत, 12 वाजलेत.
टाकी ठेव खाली.
12 वाजता आम्ही इथं आलोय आता. बरोबर 12 वाजले आम्हाला इथं, म्हणजे 10 मिनटं कमी आहेत. 11:50ला आम्ही इथं आलोय. आणि इतकी थंड वाजते बोलायचं कामच नाही शपथ. खाली बघा राणीची सोय. बैलाच असं पाहिजे काय? हे असं थंड वाजत ना. हा राणीला आता इथं बांधल्या. ए गप्प आहे, मला वाटलं चावा येते काय. तिला वैरण टाका बरं का भैया, राणीला वैरण टाक. अशी वैरण आहे इथं टाकायला लागली बघा बाई दादा. हे कसली थोडं वाजते. राधा होय राधा, अशी राधा ऐक लका, राधाला काय थोडं वाजते का नाही?
काही नाही.
अशीच असते भैया.
नाही, आज शेड असते
बघा ही राधा,
देवाचा आहे, त्यामुळे
हे राधा आपण आता घेऊन निघालोय.
काय लाता बिता काय मारू नाही, काय नाही.
पण राधाचा विषय काय म्हणजे मारायचं वगैरे नाही.
काय काय लाता बिता काय कसं बारकं पोरगं गेलं तरी कोणाला काय
नाही नाही नाही, असं मारायचं वगैरे नाही ना तिला अजिबात चकडीला.
काय काय नाही, भुसत्या हात बीत लावून
निभार पळतोय ना.
अशी नाराज वगैरे होते का?
काय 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 करून
सोडून दुई खंत आहे का कसं?
कुठलेला बी झोपा, दोन्ही काय नाही, कुठलेला बी झोपा.
दोन खांचे कुठं
तर आत्ता 12 वाजलेत रात्रीच्या राधाला न्यायला आलोय.
हॅलो
आमची पण एक राधा आहे, फक्त ती गाय आहे. <laughs> दोन राधा झाले ते आमच्या आता. राणीची तेवढी काळजी घ्या बरं का आपल्या.
एक नंबर
इकडे इकडे बघा की गोड.
मला रे बापा
हे तेच की राधा मल्हार. हा हे मल्हार होय,
बिंदाच्या अजून कोणाला सांगितलं नाही.
हा मल्हार आहे. दादा आता कुठं आलोय आपण?
फेड फेड तासगाव सांगली.
पेड, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. नाव सांगा तुमचं.
करण बंडलकर.
करण बंडलकर.
बंडलकर.
रात्रीचे 12 वाजता आलोय आपण इथं आणि तिथं वाजत्या राधाचे.
ए बाबा कुठे
आता ही अमानत आमची बरं का दादा, याचा विषय आपण हार्ड करणारच आता.
होय होय.
ते तर मग ती चावणार काय परत नाही ना का? तिची कडे बिडे कशा बसवायची सांगा आधी. लात मारत नाही ना का?
भैया आहे की ह्यो माणूस आहे की.
असं ते की
ही लय वाटली ती.
ए असू दे असू दे भैया. अरे मी
ती लात मारत नाही ना?
काय नाही
मग असू दे, माणूस एक नंबर.
भैया मी व्हिडिओत बघितलंय, ती केस असू दे, त्या केसामुळे तर लय हा त्या केसामुळे तर शायनिंग आली तिला.
अरे राव, तुम्ही निभार डोंगरात येऊन राहिला असाल. अरे कासराला काय उद्या नाही पाहिजे दोन नाही.
काय आपला आता बाजी बाजी शेठ
आहे का सरांनी
उद्या उद्या नाही परवा.
उद्या नको, परवा विश्रांती काढू एक दिवस.
कचरा आणली ती का? अरे भैया कचरा आणली ती का बदल आहेच ना तू.
नाही नाही, आपलं आहे की
भैया फक्त विचारून घे सगळं खाद्य वगैरे.
हा आपलं
आधी आपलं चालायचं आहे.
लय जरा तुम्ही आम्ही चालतो गाव बस सातू.
मग आपलं खाद्य चाललो.
आपल्या खाल्ल्यावर शेवटच आहे.
काय खातील हरभरा
ती राणी तेवढी आपलं खाद्य खात नव्हती.
हात नव्हती ना ती आता काय केली
चावू नको मला. इकडे बघ की वरड आहे का?
बाबा एक कान करून
कसं हे बघ की कसं आहे.
बाजार एक नंबर.
ते लय असं करा हे इथपर्यंत हे करा.
ती वसते काय दादा?
हा हा व्यवस्थित
वसते
मस्ती होय.
म्हणलो करू
इथं रांजाचं घर खाली तिथं.
रणजित कुठला? अरे रणजित आपला.
हां,
तर तुम्ही व्हिडिओ तर भरपूर वेळा बघितला असेल रणजितला. कुठलं घर भैया?
खाली देवळाच्या तिथं.
मग तिकडे आहे काय रणजित? तिथला आहे मेन शेण्याचा नाही रणजित, इकडं आलाय शेण्यात राहायला.
आणायला गेलं टोटल भाडं जेवण गाड्यांची लय लय कमी गाडी भाडा दिल्या
हा तुम्हाला नाही तुमचं घोडं काय बैल
आणि चला
मला पहिल्या
बिल पाहिजे.
राणी दाखवतो आपली. हा मल्हार व्हिडिओ मध्ये जो तुम्ही बघितला आहे राधा आणि मल्हार, त्यातला हा मल्हार आहे.
एवढी तब्येत होती.
हो का दादा?
आता रात्री
मल्हारचा विषय काय?
हा यो मल्हार आहे.
हा म्हणजे असं ठेवणार आहे.
हो त्याला
अजून वाढ आहे.
अजून एक चार बोट वाढेल अजून.
आणि ही राधा
हिला झालं आता हिला वाढली तर आता तब्येत वर हिला
8 महिने काय दात लावत नाही. अरे ही दुई खांदी, ही पण दुई खांदी आहे, पण ही पळणार ना
म्हणजे अरे अरे वाढीच विचारतो मी. वाडा
याला हीच पळते.
हा एवढी राहते, हा एवढी राहते.
आता दुसऱ्यात आहे, दुसऱ्या अजून एक दोन बोट वाढ दुसरी आता आहे.
वाढ आहे, स्पीड वगैरे आहे ना?
होय.
गच स्पीड आहे.
झालं एवढं नाही
आता जो पाहिलं आता बघू शकतो आपण दुसरं काही ते आता काय कुठे जात नाही काय नाही.
तुझ्या नावावर खड्या दिसते त्या ह्या दिवसाच्या बनवणार नाव
ना आत्ताचा विषय नाही. ही धाडस केलं आम्ही, खरं सांगतो बाजीसाठी पण नाही गेलेलं, ही रायबासाठी धाडस केलं.
काय झालंय ते बाहेर विषय
रायबाचं आपलं
हा तिथं खाणं नाही कोणी
सगळा.
चांगली.
पडत.
फक्त तास वगैरे सोडून म्हणून रायबासाठी धाडस केलं, कारण रायबावर आपल्या भरपूर जणांचं म्हणजे लक्ष आहे, म्हणून हे धाडस केलं आपण. आणि ही राणी, राणी तेवढी काळजी घ्या बरं का आमच्या. राणीला इकडे बांधली त्यांनी, ती आता आत घेतली, इथं इथं आत घेणार. यांचं शेळाई मला थंड मुळा सोसत नाही. राणीला लागले भुका काही त्यांनी ताकपुरती वैरण टाकली इथं राणीला खायला. राणीला म्हणजे सांभाळायला दिले असं इकलेली वगैरे काय नाही. भविष्यात काय झालं तर बघू तिथनं पुढं जावं तेव्हा. ही मंदिर बऱ्यापैकी तुम्हाला मंदिर दिसते का? इथं रणजित जो माझ्यावर असतो त्याचं घर आहे.
हेच आहे ना?
नाही नाही, हे पिल्लू 115 क्विंटल.
गोरा नाही, घोडीचा व्हिडिओ.
नाला कमी झाल्या की बदलाय.
त्याला काय खाली टाक.
तर तुम्हाला माहिती सांगितलेलं 12 म्हणजे 11 वाजून 10 मिनिटं झाले. आता बघू शकता किती वाजले, बरोबर 12 वाजून 2 मिनिटं झालेत.
नाला नाही गेली नाल.
आणि त्यांच्याबरोबर बोलणं झालेलं, त्यांनी म्हटले ते राधाबरोबर तुम्हाला असं तसं काहीतरी काय काय म्हणजे आपण ह्या क्षेत्रात नवीनच आहे. नाल नाल का काय भैया ते काय दाखवलं रे आत्ता?
लागा
लगाम दाखव की. ही काय
लगाम
ही लगाम मग त्यांनी दिले काय?
त्यांनी हो.
हो का, ही लगाम दिले तिने. आणि ती मागाशी काय तिने आणलेली लोकांना बाहेर,
कशाला?
हीच आणलेलं काय बाहेर?
नाही, दुसरी होती.
हां हां, मग तूही घेतलीस काय?
हा.
तर हे लगाम घेतली.
बघू पिल्लं कसं.
काय आहे त्याच्या खाली काय आहे?
कुठल्या माझी?
आयुष्यपद हे पण आता
होय, आपल्या माझ्या शिकार वरण्याचे.
हे पळाव ना शिकार आहे, पळाव नाही काय?
हा, शिकार पळा खाली आहे, म्हणजे ते पलीकडे पळा.
काय
इथं वस्तीला असं म्हणा.
हां,
ते लागतं रे, ते नेऊ नका, हे फटतं येणार म्हणून ते द्यायला लागले ते.
नाही असू दे, घोडे आणि बैला संग घाला.
पिल्लो आहे का मांजराचं?
फटतंय रे ते.
ती दोन आहेत बारकी पिल्लू नाही बसली.
पहिला सांग म्हणलं तर कोणाला हेच
नको नको, दोन आहेत म्हटलं नको, दोन नको रे.
दिलं.
हा ना, उगाच जोडीदार तोडाय नको आपल्याला.
हा.
बैला बैल ओढून बसली, दोन घोडा घोड्या नको पळायला, बैला बैलाला मारतील घोड्या.
तोंडात असं झटकी द्यावं.
हे तोंडातच आहे.
जाग्यावर ओढलं तर नाही थांबते गोडी.
हे राधाच आहे काय?
गोडी थांबते पण बैल वासरं थांबत नाही नवीन.
आपल्याला आणलं पाहिजे असले.
मग हे आपल्यालाच घेतले ना का
होय की, पण परत आणलं पाहिजे दुसरं.
ते हेच आहे.
परत आणि की तू काही पहिल्यांदाच आपला अनुभव आहे, काय माहीत नाही आपल्याला.
आणि फक्त दिखाव्यासाठी ती दुधाच्या वरला जातात.
सॉरी, नाशिककराचा न आजच फोन आलेला मला, मला म्हणजे तिथं जाऊन व्हिडिओ कॉल करा.
ते ना घडी घालून खो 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 आवाज येतोय का वासराचा?
आता वाजले 12, फोन कुठं करा.
नाही
असं असं करते की माग.
नाही नाही, ती नाही.
पण त्याचा आवाज येतोय, सुक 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 आवाज येतोय. मी युट्यूबवर ऐकला आवाज.
गोडी
हा आवाज ऐकला सांगतोय मी.
आहे गोडी आहे गोडी बसून
पिल्ले.
आपल्याला नाही.
गाडी कुठली लावा, गाडी कसली दिसते बघ की कॅमेरात.
220 सीसी आहे, पल्सर आहे ती.
हा हायला विशेष हार्ड दिसते.
पल्सर आहे 220 सीसी.
मैदान असते.
पल्सर कुठले
220 सीसी प्लस लिहिलं की एक
हार्ड दिसते. बरं आपल्या
मध्येच
बक्षीस घरात असते ते.
हा
बक्षीस अडकून ते त्या घरात असते, गाला बिला सगळे त्या घरात.
गाला बिला त्या घरात.
ते ना दादा, हे राधा कशी वाटते आपल्याला? म्हणजे म्हणजे जातीवंत वगैरे काय त्यात काय काय आहे का? जातीवंत आहे होईल ना, चांगली होईल का?
परत काम करत चांगलं. होय, 100. होय, एक नंबर.
कारण की आमचं फक्त बैलावर संबंध, घोड्यावर कधी संबंध आहे. आमच्या गावात जर म्हटलं का नाही, आजच म्हटलं आम्ही घोडा आणा निघालो, आम्हाला हसत होती. आता म्हटलं आमचं मारा आम्हाला माहीत, आम्ही घोडा का आणा निघालो. <laughs>
बरोबर आता मागं चालू.
हिला बांधणार काय तुम्ही परत?
हा, हे पिल्ला असलं आपल्या आता असते ते असते ना, ते पहिले मोठे शहरात मोठं करून.
आत घ्या, थंड वाजते हो.
पण ह्याला सांभाळा जीव हे की
बस चला जाऊया आता. तर आता राधाला घेतलेले आपण इथनं.
मागं
राधा मला राधाच खरं सांगतो मी, मला व्हिडिओ दिले आवडले लोकांनी.
हा तेच.
आणि तू आणि बाई आणि मग तुझी काप्या
कापाय नाही नाही
डोळे किती पडले आधी काय
कापू नको बाबा, हिच्यासाठी तर मला नाही पसंत पडलेली राधा.
जेवढे केस पाहायला लागले म्हणजे केसाच्या मागे जे येते काय जोरात दिसते पळताना.
मी केलं तर केलं ही गंगा आहे
राधा चल बाई आता आमच्या दावणीला.
ही यंत्रणाची
आणि महत्वाचं आमच्या कालवडीचं पण नाव राधाच आहे.
आहे. दोन राधा आल्या.
हा बघितलं
राधा राधा.
कसला रे
काय बाबा ही लात मारत
लागतो बाबा कासरे भरून टाकाय मैदानला,
का यो कांदा त्या
नाही पण चावती ती बरं.
मैदान लागतं
बाजाला पण एवढा मोठा नाही. <laughs> हाय का रे? एवढा मोठा नाही.
स्पीड जाग्यावर लागते दगडाने गोडाने पलटून त्याची तीन दांड्या मोठ्या.
बा झालं. आज रायबाचा बघितला का व्हिडिओ तुम्ही
हो बघितले
मी विचारत
कसा पळतोय आता?
हो एक नाही.
होतो माने किती महिन्यानं तिला नक्की ती खायला काय बसलं
म्हणून तर आता ह्याच्यासाठी.
अहो तसं नाही आता ही आई पडते परत बैला का पडते पडले परत
बाई लागतच रे. बाई लागत नाही. बाई लागत कशा पडते तसं पडते.
पण पहिला फेरा दिला का नाही शांत असते ती. आणि दुसऱ्या फेऱ्याला लोक अशी करते ती अशी ज्या माझ्या इतक्या जोरात पाया पडते ती. मी बघितलं या
हीच असं नाही पण टाकून पळाय ना जाताना टाकून पळाय
रुस्तमला मागितलं आहे का रुस्तमला ह्याच्यात मागितलं आहे अडवली
हा केस बघ
केस काप केस काप
राहुलबाईंना मागितलं आहे लय जोरात फेरा दिला का पहिला तुला
आला का कसली दिसते की.
शॅम्पू लावणार
असं करतो असं करतो.
अरे नुसतं आपलं येणं जर खादी खाल्लं का नाही तुम्ही पण ओळखणार नाही बरं का दादा, तुम्ही पण
विषय
हेड अँड शोल्डर राहीत ना पडत तुला हेड अँड शोल्डर खात्या
ओळखणार नाही. हिनं फक्त खाद्य आपलं खाल्लं पाहिजे. आणि निघा काय
खाते वाटते त्याला काय बी खाते काय
खात्या आणि जरा हरभरा करूया बाउंड्रीजवळ
निघा फक्त आपली काय आता बोलायचं.
हरभरा करायचा
एक नंबर काम.
हे राणी सोडताना पण कसं खरं वाटत होतं, कारण आमच्या घरातली काय म्हणली ती एक आणणार आहेस तर एक मग त्याच दे.
नाही ही दिसून द्यायचं नव्हतं मला. मी मोजल्या 9 दिसल्या पण ह्या दिसून द्यायचं नाही डॉक्टर.
काय ते आम्हाला कसं असते तुम्हाला कसं तयार असते तुम्हाला
चालत नाही. अय चा बल्ले चा अय चा घे
चहा आणलाय दादानी आता.
त्या नाही काय वाटलं जेवण देतो वाटत करून
हे
घे चा घे बल्ले
त्या पेणारच की रे
तुम्हाला कसं ते फाटी असल्यामुळे तुम्हाला ती जाड लागते आहे ना बाय.
घे घे. हा टाकते ना बाबा चकडा वाढायचा
हां तर आपल्याला कसं असते दगडांना बेडानं पाय लागते त्यामुळे हलके लागते.
सगळे सगळे
हा हा
उठतोय बघ आता.
जेवढं हलका असेल तेवढं पाय.
नमस्ते.
म्हणजे हे घरचा साज आहे आईला बेकार वाटत असेल.
हो घरचा
हा वाईट वाटतंय काय?
बेकार बेकार म्हणजे लई
जाऊ दे, काय आपल्या दावणीला येते काय लोकांना नाही भैया काय आता तुमच्या लांबचा नाही.
आणि शेवटी भयामुळे म्हणलं आपल्याला आपल्या नाही त्यामुळे कारण आपण तिकडे येतोय ना तिकडे भयाकडे ते बघा तिथं मिळाले गावते त्यामुळे आपल्याला आपल्याला त्यामुळे
लई जनावराला आम्ही लई जीव लावतोय.
मग असू दे. हा ते घरचा साज आहे बरं का ह्यो ह्यांचा, म्हणजे लहानापासून जन्मल्यापासून यांनी सांभाळलाय. जरा वाटणार वाईट, राहू दे. काय तुम्ही दररोज व्हिडिओ बघणार जाता ह्यांचं राधाचं,
आता प्रत्येक व्हिडिओ मध्ये असले
कारण राधाचं म्हणजे आमचं नशीब म्हणायचं आमच्या दावणीला आल्या राधा ही.
आणि चावणार नाही काय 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 नाही.
महत्वाचं तिथं बाबा नाही तर झालाय लाभ.
कुठं बारकं पोरगं आलं
हे सुद्धा हे ते वेगळं मस्ती करत.
पोराला काय नाही.
करंट बिरंट अजून काय त्याला
तर आता मोबाईल चार्जिंग पण कमी आहे, त्यामुळे दिसणार नाही तुम्हाला. आपण राधाला घेऊन निघालोय आणि राणी आपली इथं आहे. राणीला म्हणली तर आता बांधतो इथं, यांचं इथं शेड आहे, इथं बांधणार आहेत.
तुमच्या बैलाला तिकडे चालत नाही मग त्याला का बैलाला का ना उपसून काढते तेवढं.
हे राधा आता आता निघाले आपल्या गाडीत.
त्याच्या मला दार दांडे मोठे नाही.
वाजले किती बघू शकताय,
आजपर्यंत आकडा किती असेल माहिती आहे?
12:30 वाजाय आलेत.
तुम्ही
गाडी वळवायला चालल्या. ह्यांचा चकडा हे म्हणजे हे तुमचा घोड्याचा चकडा काय? मग ह्यातनं तुम्ही जाता काय तिकडे देवाला? कुठल्या देवाला
देवाला बस मायका चिचणी, आरवाडी, लोकरवाडी बघा मला.
आता जाणार आहे कुठं म्हणजे लांब?
लोक मायका चिचणी.
तिथं स्पर्धा वगैरे असते ना?
नाही, येताना स्पर्धा असतात कोणाच्या येते.
मग तिथं किती दिवस हे घोडा जाणार म्हणजे ते मल्हार किती दिवस जाणार?
2 दिवस जाणार.
2 दिवस काय?
हां,
तर हा त्यांचा छकडा आहे. आणि टायर कसला आहे?
आपली साधी आहे आपण.
साधायला बरं आहे काय?
हां, नाही नाही
म्हणजे ट्यूबलेस वगैरे काय ते काय नाही, ते नवीन निघाले किती आता आणि काय लागला वाढाय मल्हार बरं का. तिला तेवढी राणीला मग बांधा त्याच्याजवळ.
मग
तर आता मोबाईलचं आपलं चार्जिंग उतरलं म्हणून ह्या मोबाईलवर
Hello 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 hello. ए बाबा, ए थांब थांब,
तुम्ही लाईट लावा, तुम्ही आज जावा,
काढ ना बरं आता
राधा नाव कळतं ना?
तुम्ही लाईट फक्त आत पडा.
चला आता चला चला.
हे ना कळा गणपत कळा.
आयुष्यपत.
आमच्या तिथं एका साईड आहे बघ खाली.
ए
काय
या ते बाई.
हो, ती खाली आहे.
कळा तरी आहे.
काय उतरायच्या भानगड नाही, चढाई बिडाय काय भानगड नाही.
तर चला राधा आलेली आहे गाडीत. आता थंड वगैरे काय नाही, त्यासाठीच आपण ही गाडी घेतली अशी पॅक वगैरे.
काय नाही आयुष्य मोठं राहिलं नाही.
मान वर करायचं.
बाबा बाबा थंड वाजणार.
आणि काय फटाकी बाहेर आहे डोंगरात,
अरे राधाला म्हणतो रे मी, म्हणून तर पॅक करायला लागलो रे.
फटाकी बाहेर आहे. काय करायला लागेल?
आणि कचरा म्हणजे तिथं ते ह्या साईडला म्हणताय का?
ही बाजी शेटला बाहेर काढले. सकाळी 10:30 वाजलेत आता. सगळं आवरून झालं शेडतलं. आणि इकडं Rayba शेटला बाहेर काढले. आणि काल दाजींचा टेम्पो नेलेला राधाला आणायला. आम्हाला सकाळी 4:30 वाजले इथे यायला. मग राधाला घेऊन आलो, मग पाला टाकलेला, म्हटलं लागलंच टेम्पो धुवावा. आता हे टेम्पो धुवून द्यायचा आहे. आता जाऊन शिराळा नेऊन द्यायचा टेम्पो. ह्यो बल्ल्याला म्हणलं लागलाच धुव. ते धुवायचं चाललंय. पुढं पण आता तोंडा पाणी मारतो. प्रवीण लागला धुवायला आता टेम्पो मस्तपैकी. नाव आहे प्रवीण, तर सगळे म्हणते बल्ल्या. <laughs> 4:30 वाजले सकाळी हा पहाटे. तर चाललंय धुवायचं आता. आणि चला राधाला कुठं बांधले दाखवतो आता. राधा 2, आपल्या दावणीला 2 राधा झाल्या, एक बारकी राधा आणि एक मोठी राधा. आणि बघा तिच्यावर खेळायला लागल्या.
आणि हिला खाद्य ठेवलेलं, खाद्य खायची सवय आहे. एक नंबर काम झालं, खाद्य खाल्लं हिनं सकाळी. काय कसली पण वैरण खाते ते. थांब तुला आणून टाकतो वाडात. हे बघा कशी आहे राधा, हेअरस्टाईल बघा राधाची. हे राधा कसं खाते, लई शांत आहे, मारत नाही, चावत नाही, काहीच करत नाही, एवढी शांत आहे. हे बघा हो. ऐक. पाय अडकला, पाय अडकला. हिला वैरण आणून टाकतो आता. आणि एक बाहेर आले बघा, हे बघा बाजी शीट कसा दिसते बघा, हे बाजी. आणि इकडं रायबा शीट. आणि कसा दिसतोय रायबा, गेला आडूशाला.
तर आता कोणीकडे ह्या गाडीत ही गाडी भरून?
आता ही गाडी टाकायची कराडला, कारण की गाडी चालू होत नाही म्हणून
हा.
ते आहे ना घेतली.
आणि
ती कराडमध्ये टाकून यायची गाडी.
नंतर
तर हे तसं जाय शिराळा ही गाडी घ्यायला, ही गाडी
ओळखली काय?
ही गाडी द्यायला,
हे देऊन आपली बारकी गाडी घेऊन यायची. आणि सकाळी आलो 4:30ला, तर ही काम तर थोडा आल्या तिकडचं आवरून आलो सगळं भाजीचं ते.
कारण आज भैयाने घेतली सुट्टी.
होय,
चालतंय मग या का
मग आता असं बांधून घ्यायचं हे असं
कसं बघा, नाही पाडशीला दोघं गाडी
दोन्हीकडे करायचं.
वडणकडे
आणि गाडी चार्जिंगची अर्थ नाही, अर्थ नाही, अर्थ चार्जिंगची गाडी माझ्या मते तर वाटलं पहिल्यांदा तर पेट्रोल परवडलं तर ही नको.
घ्यायची. आ सारखं दूर तरी मला वाटतं ह्या बरेच दिवस झालं काही तक्रार नाही, पहिलं माहित नाही सारखं हिला दाखवायला लागायची.
त्या होकात बांध
कुठल्या झाली की बघ, तिथं बांधली की मागे सरत नाही, तिथं बांधली पुढे सरत नाही.
मग आता तिथं थांबणार आहे का लगेच येणार आहे?
बघ काय होते जर लगेच लगेच हे जर झालं
फॅन आहे ना का तिथं?
हा
काम तर आणणार लगेच, नाही म्हटलं की मग ठेवायचं.
चालतंय मग. राधा काय म्हणत्या? दुसरी राधा.
दुसरी आता एक नंबर आहे तुमच्या झाडात
आणि ती दोन मांजरं आहेत ती देऊन टाकली सवी परत.
अगं लय वाढायला लागली माझं, म्हणजे दूध त्याच कुचाला बांधायला लागायचं आणि दंगा काय थांबवत नव्हती.
हा
मग परत आणि आईजवळ सोडली, म्हटलं मोठे झाले आले
मग त्यांच्या आईने घेतली सवय.
तर का
अरे त्या साईडला वरण काढ, पुढे पण जायत नाही आणि पाठीमागं पण
अरे गाठ ये
चिक्कू आणि चिंकी गेलीत गावाला.
जायत नाही बंद.
होय गाठ मध्ये ये.
वरण टाकाल की
चालतंय आता जरा नंतर आपण चांगली मोठी आणूया.
थांब, गटारमध्ये काढू इकडे
आली आली
वर.
चालतंय चालतंय मग आता काय, जेवढा आजचा व्हिडिओ तयार झालाय तेवढा सोडूया.
गाडी सर.
होय रे, छोटासा.
अरे अजून न्यायचे ना गाडीत अजून एक.
हा कुठं ठेवतोस आता?
अरे बावचर मध्ये न्यायचे.
कशाला फायबर फुटणार?
कुठं ठेवतोस कर ठेवतोस कुठं?
ती पुढे सांगितलं त्यांना बावचर मध्ये गाडी न्यायची, दोघं संघ टेम्पो कुठे?
अरे टेम्पो करायला दोन गाड्या बसताना एक फायबर फुटणार एकामेकाला फुटून.
चालतंय मग. ओ आहो आहो, व्हिडिओ बंद करूया आता.
चालेल काय हा हा माग बघ काय काय करते
आणि आजचा ज्या काय र <laughs>
काय बघायला लागली गाडी.
गाडी बघायला लागलाय बे. मग काय ड्रायव्हर,
Rayba ना होय. ए वडा बघितलं नाही राधा? जा
राधा बघितलीस का? नवीन आणली रात्री, राणी गेली आणि राधा आली.
नाही बघ.
आता तुला ड्रायव्हिंग करायचंय राधाच. काय
होय बघून ये जा. बाह्यांची तिथं असेल बघ, बाह्या तिथे बाह्या घेऊन गेला.
भैयाच्या रे, भैया नाहीत का त्यांच्या घरापाशी आहे बघ. मुठ्ठी आणली आता. कसं माहित आहे?
रोहन दादा सांगितलं.
आता म्हणलास माहित नाही, तर म्हणतोस माहित आहे.
रोहन दादा सांगितलं.
काय सांगितलं रोहन दादानं?
ती म्हटली सुशांत काका म्हणते तुम्ही मोठी घेऊन जाते हे काय.
विकायची नाही बाळा रोहन.
त्यासनी काय सांगितलं माहितीये का?
हा
लय कष्टाला आणली आहे राधा, 500 रुपये घ्या ना फेऱ्याला
हा होय,
असं सांगितलं. त्याला सुलतानच्या मालकाला सांगतो तुला, अरे मालक दाखव सुलतान.
500 रुपये फेरा. <laughs>
कळालं का? तुझ्या पप्पाला सांग अमोलला, असं असं सुशांत काका मुख्य म्हणा 500 रुपये फेऱ्याला, कारण की मी दिली स्वतः 500 रुपये.
होय <laughs>
सांगणार का?
सांगतो तो, नाही नाही म्हणत नाही नाही रे.
येतोस काय कराडला?
तर कशाला?
कराडला कशाला म्हणजे
जा की गाडी दुरुस्त करून आण जा.
येतोस काय? यायला लागला पप्पा तुझा इथं, थांब, खरंच यायला लागलं.
आणि पोरं बघा ग्राउंड करायला लागलेत कबड्डीच.
काल नेलेली.
उशी आता तुला धुतलं पाहिजे कवर. चालतंय मग आता राधा राणीचं पूजन करूया. चांगला दिवस म्हणजे चांगला मुहूर्त बघून शुक्रवार नक्की बघून या मुहूर्त.
उद्याच शुक्रवार आहे, उद्या बघ उद्या झोपायचे बाजीवर नाही पळवायला होय चालवायला.
फाटीत राहू देल. चालतंय चालतंय हो
हा जाऊ का?
चालतंय. आता दाजींच्या गाडीनं लय मदत झाली. हा गाडीमुळे लय मदत झाली म्हणलं.
हा होय गाडी चला. ऐक चालतं.
चला तर गेलं त्यांनी आता. तर मी आता हा व्हिडिओ सगळा एडिट करते आणि तुमच्याबरोबर शेअर करते. चला तर आता ह्यांनी गेलेत, तर बघूया कधी येते. ए स्वीटू, चला मी जाऊ का बाळा दवाखान्यात? स्वीटी मी जाते. दिवाळी संपली ना अजून? दुर्गा चल की ग माझ्या बरं दवाखान्यात. हा अगं लगेच यायचं.
नाही म्हणत्या दुर्गा, बघा मीला नाही म्हणत्या दुर्गा. मी मग बोलू दे का नको? मग कशी बोलू दे माझ्या बरं येत नाहीस म्हणल्यावर. चला जाते मी आता आणि आल्यावर व्हिडिओ एडिट करते.